नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या, जय मल्हार. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा विषय असा आहे की सातारा आणि माढा मतदारसंघामध्ये येत्या सात तारखेला लोकशाहीचं मतदान होणार आहे. त्या मतदानाची चर्चा आत्तापासूनच चालू झालेली आहे की कोणता पक्ष निवडून येईल, कोणता नेता निवडून येईल, यावर चर्चा चालू झालेली आहे. परंतु मित्रांनो, एक तुम्हाला सांगतो, अशा चर्चा अगोदर करण्यात काहीच मजा नाही. अगोदर फक्त आणि फक्त तुम्ही एकच विचार केला पाहिजे, तुम्ही आम्ही सगळ्यांनी विचार केला पाहिजे, तो म्हणजे आपण आपल्या समाजाचा म्हणजेच आपल्या धनगर समाजाचा नेता कोण आहे, तो नेता आपल्या समाजासाठी पुढं काय करू शकेल का, तो नेता आपल्या समाजासाठी उद्याच्याला विधानसभेत, विधानभवनात, संसदेत उभा राहील का, या गोष्टीचा आपण जर खोलवर जर विचार केला, यावर जर चर्चा केली तर एकदम बेस्ट राहील मित्रांनो. कारण या अशा कोण येईल कोण जाईल, या समाजानं असं केलं, या समाजानं तसं केलं, अशा चर्चा करण्यात काहीच तथ्य नाही मित्रांनो. आता तुम्ही म्हणसाल की तू कोण सांगणार, तर माझं काम आहे मित्रांनो, यूट्यूबर आहे मी, समाजासमोर आपले विचार मांडणं माझं कर्तव्य आहे. मी धनगर समाजाचा सेवेसाठी कोणत्याही परिस्थितीत कुठ कुठूनही उपस्थित राहून ऑनलाईनच्या माध्यमातून असू द्या, फेसबुकच्या, व्हॉट्सअपच्या, यूट्यूबच्या, इंस्टाग्रामच्या सर्व सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु तुम्ही तसा प्रतिसाद देत नाही असं दिसतंय, कारण आपल्या चॅनलचे अजून सबस्क्रायबर खूपच कमी आहेत. आपल्या समाजाचा विचार केला तर दीड कोटी समाज आहे.